मी हरिभाऊ तुकाराम पाटील, बल्लाळेश्वर फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष पाचोरा, तसेच अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव. पाचोरा तहसील कार्यालयात, तहसील कार्यालयातील विविध विभागात, जसे की पुरवठा विभाग असेल, संजय गांधी विभाग असेल की अन्य विभाग असतील, शेतकऱ्यांच्या हिताचा विभाग असेल, PMJSY विभाग असेल, ते या सर्व विभागामध्ये खाजगी पंटर, खाजगी दलालांचा सुळसुळाट झालेला आहे. या दलालांच्या सुळसुळाटमुळे पाचोरा तहसील चर्चेत, या शेतकरी अनुदान घोटाळ्यामुळे चर्चेत आलेलं आहे मागील काळात. तर माझं आपल्या मार्फत तहसीलदार साहेबांना एक आव्हान तसेच नम्र विनंती आहे, पहिल्यांदा आपण आपल्या पाचोरा तहसील कार्यालयाचे CCTV footage तंदुरुस्त या चांगल्या स्थितीत करून घ्यावे. समजा मी जर सतत पाचोरा तहसीलदारला वारंवार येत असेल, पुरवठा विभागाला दिवसातून 10 चक्रा मारत असेल, शेतकऱ्यांच्या हिताच्या कार्यालयात 10 चक्रा मारत असेल, संजय गांधीमध्ये 10 चक्रा मारत असेल, तर माझं काम काय? तर माझा हेतू काय? तर माझी देखील चौकशी पडताळणी केली पाहिजे. कारण की मी 10-12 रेशन कार्ड घेऊन येतो, प्रत्येकाकडून 2-2 हजार रुपये घेतो आणि दलालीचे कामं करतो. तर अशा दलालांचा तुम्ही पायमोड केला पाहिजे, याच्या दलालांवर कारवाई केली पाहिजे. यामुळे सामान्य जनतेची लूट सुरू आहे आणि सामान्य जनतेला वेळेवर रेशन कार्ड भेटत नाही, 12 अंकी कोड 2-2 वर्षे मिळत नाही. पैसे दिले तर 15 दिवसात कोड बी होतं आणि धान्य पण मिळतं. हे प्रमुख महत्वाचा विषय आहे. एवढा गंभीर बाब आहे. तहसीलदार साहेबांना आपल्या मार्फत पुन्हा विनंती करतो की आपल्या कार्यालयामध्ये प्रत्येक दिवसाला येणाऱ्या प्रत्येक माणसाचं कामाची चौकशी केली पाहिजे. आपण व्हिजिट बुक साठी एक शिपायाची नियुक्ती केली पाहिजे गेटमध्ये, की तुमचं काम कोणत्या कार्यालयात आहे, काय काम आहे, याची प्रत्येक दैनंदिन रजिस्टर नोंदणी केली पाहिजे. समजा हरिभाऊ जर वारंवार येत असेल तर हरिभाऊची रोज एंट्री घ्या. हरिभाऊ कोणत्या कामाने आलेला आहे, काय कामाने आलेला आहे आणि किती वेळाचं काम आहे याची चौकशी करा. मी जर सतत पुरवठा विभागात येत असेल तर मी काहीतरी गोडबंगाल घेऊन येतोय, म्हणून मी सतत तुमच्या कार्यालयात येतोय, तर याची देखील चौकशी करा आणि आपल्या तहसील कार्यालयाचे CCTV footage पहिल्यांदा सुरू करा. त्यामुळे आपल्या तहसील कार्यालयामध्ये अवैध वाहतूक करणारे वाळूचे ट्रॅक्टर तुम्ही चालवत जमा करता, जप्त करतात, मग ते ट्रॅक्टर इकडून JCBच्या साहाय्याने घेऊन जावं लागतं, असं का? त्याचे साहित्य कोण चोरी करतंय? त्या साहित्याची भरपाई तहसीलदार साहेबांनी करून द्यावी, असं माझं आपल्या मार्फत तहसीलदार साहेबांना आव्हान आहे. कारण जो वाळू माफिया असेल, जो वाळू वाहतूक करणार, अवैध वाळू वाहतूक करत असेल, त्याचं चालतं वाहन हे चालवून इथं आणतात गस्ती पथक. मग इथून त्या ट्रॅक्टरचं टायर गायब होतो, इंजिन मधला ऑइल गायब होतो, सायलेन्सर गायब होतो, अल्टरनेटर गायब होतो, बसण्याचं सीट गायब होतं. ते असा गंभीर प्रकार तुमच्या तहसीलमध्ये होण्याचं कारण असं आहे की तुमच्या तहसील कार्यालयामध्ये खाजगी दलालांचा सुळसुळाट झालेला आहे, चोरट्यांचा धुमाकूळ झालेला आहे. म्हणून गोरगरिबाचे, बेरोजगारांचे वाहनाचे स्पेअर पार्ट चोरी जात आहे. यावर देखील तहसीलदार साहेबांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तुम्ही एखाद्याचं वाहन आणता, त्याच्याकडून 1.25 लाख रुपये दंड भरून घेता, त्याचा बॉन्ड बंदपत्र करून घेता. हे सरकारी सर्व प्रोसिजर तुम्ही करतायत, तर मग त्या गरीबाचा ट्रॅक्टर चालू स्थितीत तुम्ही गॅरेजवाल्याला बोलून त्याच्या चालू स्थितीत ट्रॅक्टर दिलं पाहिजे, असे मी आपल्याला आवाहन करतो, मागणी करतो आणि असे तुम्हाला सूचित करतो. एकाही ट्रॅक्टरचं टायर चोरी जाणार नाही, नट चोरी जायला नको, याची जबाबदारी माननीय तहसीलदार साहेब महसूल विभागाने घेतली तरच अवैध वाहतूक करणारे वाहने तहसीलला जमा करा, अन्यथा करू नका. कोणाचा काही स्पेअर पार्ट जात असेल त्याची भरपाई तुम्ही करा. तुम्ही वाहन चालवत आणलेलं आहे, जेसीबीने पकडून आणलेलं नाही, त्यामुळे ते इथून तो ट्रॅक्टर दंड भरल्यानंतर तो जेसीबीने घेऊन जाऊ शकतो बंद वाहन असेल तर. पण तुम्ही चालवत आणलेलं वाहन चालू स्थितीत देण्याची जबाबदारी माननीय तहसीलदार पाचोरा यांची प्रामुख्याने आहे. तसे त्यांनी जबाबदारी निश्चित करावी. कोणाचे वाहन इथून चालू स्थितीत गेलं पाहिजे, जास्त कोणाला नाहक त्रास होणार नाही, भुर्दंड होणार नाही, याची काळजी तहसीलदार साहेबांनी घ्यायची. आणि पाचोरा तहसील कार्यालयामध्ये या दलालांचा पायबंद करावा, दलालांवर कारवाई करावी आणि आपण एका शिपायाची नियुक्ती आपल्या मेन गेटला करावी. तो व्यक्ती घडी घडी वारंवार कशासाठी येतोय, कोणत्या कामासाठी येतोय, कोणाचे काम घेऊन येतोय, त्याचं काय हित आहे तहसील कार्यालयामध्ये? तर मागील काळात जो शेतकरी अनुदानाचा घोटाळा झाला या खाजगी दलालांमुळेच झालेला आहे, हे मी तुम्हाला तहसीलदार साहेबांना ते सांगतो, तसेच आर्थिक गुन्हे शाखेला देखील सांगतो, यांनीही तपास तात्काळ पूर्ण करावा. ही आपल्या मार्फत आर्थिक गुन्हे शाखा जळगाव यांना देखील विनंती करतो की शासकीय अनुदान घोटाळ्याचं पारदर्शक कारवाई करावी, सत्यता प्रमुख जे मुख्य आरोपी आहेत त्यांना तात्काळ जेरबंद करावे. हे आपल्या मार्फत आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक साहेबांना विनंती करतो, तसेच जिल्हा पोलीस साहेबांना देखील विनंती करतो की पाचोऱ्यातल्या शासकीय घोटाळ्यात लक्ष देऊन आरोपींची शहानिशा करावी, तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांचं निलंबन करावे. सरकारी अधिकारी असेल तर, खाजगी पंटर असेल तर त्यांना देखील जेरबंद करावे, असे आपल्या मार्फत मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील मागणी करतो. आणि तहसीलदार साहेबांनी माझ्या मागणीचं दखल घेऊन तात्काळ सीसीटीव्ही फुटेज पाचोरा तहसील कार्यालयाचे चालू करावेत. शासनाकडून निधी आलेला आहे सीसीटीव्ही फुटेजसाठी, तुम्ही सीसीटीव्ही फुटेज का चालू करत नाही, असा सवाल माझा पाचोरा तहसीलदार साहेबांना आहे.
दुसरा विषय आहे की पाचोरा तहसील कार्यालयात खाजगी दलाल येतात का, याकडे तुम्ही लक्ष का देत नाही? तर तुमच्या कार्यालयामध्ये एवढं गोड बंगाल चालू आहे पुरवठा विभागामध्ये, जर 2000 रुपये दिले तर त्याच्या 15 दिवसात कार्ड ऑनलाईन देखील होतं, 15 दिवसात धान्य देखील चालू होतं. आणि दुसरा गोंधळ हा आहे तुमच्या रेशन दुकानदारांचा की ज्या गोरगरिबाचं धान्य सुरू होतं, त्या गोरगरिबाचं धान्य सुरू होतं तर तो दुकानदार 2 महिने एक एक थंब घेत राहतो, म्हणजे 2 महिन्याचं धान्य तर दुकानदार हडप करतोय. या दुकानदारावर देखील कारवाई आपण करावी. असा शासनाचा कोणता नियम नाही की त्या रेशन दुकानदाराने धान्य इकडून आपल्या तहसीलमधून चालू झाल्यावर 2 महिने तो अंगठा घेत फिरतो, म्हणजे 2 महिन्याचं त्या गरीबाचं धान्य त्याच्या ताटलातला घास तो दुकानदार खातोय. या दुकानदारावर देखील कारवाई करावी अशी मी आपल्या मार्फत माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करतो आणि कारवाईची अपेक्षा करतो. हीच नम्र विनंती.